जय शिवराय मित्रांनो, मी रोहित बारे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज खरंच खूप दिवसांनी असं योग आलेला आहे. योग आला आहे म्हणजे म्हणायला गेलं तर आज खरंच आदमापूरला आपल्याला आज जायचं आहे आणि आज खरंच खूप आनंद झालेला आहे.
बाळू मामाच्या नावानं.
खूप वर्षाने असा योग आलेला आहे आपल्याला की आज जायचं आहे आपल्याला आदमापुराला. आणि चला तर बघूया आता काय काय घडतं आहे या प्रवासामध्ये. आता आपल्याला 2 ते 3 व्हिडिओ होणार आहेत आपले मोठे, तर आपण प्रयत्न करणार आहोत की जेवढे छोटे छोटे करता येतील तेवढे, आणि गाडीतील धमाल आपल्याला दाखवायचा प्रयत्न करणार आहोत. चला तर व्हिडिओ नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाळू मामाच्या नावानं.
तसे आपल्या जोडीला आहे सगळे आपले साथीदार आहेत, पण पाहू शकता.
बाळू मामा, जय बाळू मामा.
हे बघा, आपले चाळके काका आहेत, आपले वायरमॅन वैभव आहे, अवेरे काका आहेत, तसे आपले खूप सगळेजण असा मोठा परिवार आपला.
अवे अवेरे.
चला तर आपण व्हिडिओला सुरू करूया. जर आपण रोहित बारे यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तसेच आपल्या जोडीला आपले गाडी मालक आहेत. आपलं नाव कसं दादा?
सागर पागडे.
आणि आपल्या ट्रॅव्हलचं नाव कसं?
श्री समर्थ कृपा ट्रॅव्हल्स.
ओके, त्या व्यवस्थित. फायनली आपली गाडी निघालेली आहे आदमापूरला आता.
गाडीवाल्या दादा गाडी हाक रे, मला गाठायचं आदमापूर. गाडीवाल्या दादा गाडी हाक रे, मला गाठायचं आदमापूर. चैत्री अमावस्याला माझ्या माहेराला दरवर्षी जाते आदमापुराला. घाई झाली दर्शनाला म्हणाले करते पाखर. गाडीवाल्या दादा गाडी हाक रे, मला गाठायचं आदमापूर. गाडीवाल्या दादा गाडी हाक रे.
हो, घेतो घेतो.
आदमापूर.
आंबाघाट संपला आणि आम्ही मग पुढे चहा घ्यायला थांबलो. सुंदर असा चहा आपल्याला इथे मिळालेला आहे आणि संपूर्ण गाडीमध्ये हाच एकच धिंगाणा चालू होता, बाळूमामांचा जय जयकार. चहा घेऊन आम्ही आता रात्रभर प्रवास करून थोडा डोळा लागला. फायनली आपण आता पोहोचलो आहोत आदमापूरमध्ये आणि आता रूमवरती जाऊन आपण आंघोळ करणार आहोत आणि मग बाळूमामांच्या आरतीसाठी आपण जाणार आहोत. सकाळचे बरोबर वाजले 5 आणि आपण आता आंघोळ वगैरे करून फ्रेश झालो आहोत आणि आता आपण चहा घेत आहोत. मग आपण मंदिराकडे रवाना होणार आहोत. इकडे बघा, अरे लपतायत ते, अरे लपतायत. हा घेतलं घेतलंय. आता बघा आता. अरे लपतायत तरी पण ते. आपण पाहू शकता की बाळूमामांच्या दर्शनासाठी किती अशी सकाळी 5 वाजता गर्दी झालेली आहे. एक सुंदर आणि छान असा माहोल तयार झालेला आहे. आपण आता नारळ आणि अगरबत्ती वगैरे असं सगळं घेऊन बाळूमामाच्या दर्शनासाठी आपण पुढे आता जात आहोत. आणि मला मंदिरामध्ये आल्यावरती समजलं की ही 72 वर्षांनी अमावस्या आलेली आहे. फायनली आपण आता आंघोळ वगैरे करू आता आदमापूरला आलेलो आहोत आणि आपण आता काही वेळातच आता बाळूमामांचं दर्शन घेणार आहोत. फायनली मी आता दर्शनासाठी निघालो आहोत. ती आम्ही आता लाईनमध्ये उभे राहिलेलो आहोत आणि खूप अशी गर्दी आपण पाहू शकता समोर किती गर्दी आहे ती.
आणि पाकिट सांभाळा.
अशा प्रकारे आम्ही लाईनमध्ये आता लागलेलो आहोत.
सांगितलेलं आहे.
आमच्यावर तिघ जण आहेत, दोघं जण कुठे पुढे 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 हात लाव, पुढे हात लाव, आवाज द्यायला पुढे हात लाव. इकडे वा.
शंकर राजाराम नल्लवडे चिंचवली कुठं असतील त्यांनी मंदिराच्या समोर यायचं आहे.
ए कोण कोण आहे मागे? घेतलं घेतलं आहे. बघा हे आपण आपल्याबरोबर सगळे आहेत.
भगवान हिप्परकर, कमल भगवान हिप्परकर कुठं असतील त्यांनी माऊली मंदिराच्या समोर यायचं आहे.
हां हाय तरी करा, हाय करा, हाय. टाटा कर, पुढे टाटा करा, टाटा करा.
कोलपी नावाचा आजा चुकून या ठिकाणी आलेला आहे. त्या आजाचे नातेवाईक कोणी असतील तर त्या आजाला येऊन घेऊन जायचं आहे.
ते लपतायत बघ, ते लपतायत बघ पाठी, ते लपतायत बघ पाठी.
बांधा कोलपी नावाचा आजा, या आजा आपल्या गळ्यातील मौल्यवान वस्तू सांभाळा.
ओ डोकं बघ दिसतंय.
माऊली दागदागिने सांभाळा.
या ठिकाणी नारळ फोडून आपल्याला प्रसादी दिली जाते.
असा माऊली सारखं राहावा. श्री सद्गुरू बाळूमामाची प्रथम चरण दर्शन लाईन जी चालू आहे ती मंदिराच्या पाठीमागून आणि दुसऱ्या मजल्यावर चालू आहे.
दर्शन झाल्यावर नारळ फोडताना.
2 नंबर दर्शन लाईन दत्त मंदिर पासून.
आम्ही आता निघालो आहोत प्रसादी घेण्यासाठी. आंबीळ इथली खास प्रसादी असते, ती आता घ्यायला आम्ही आता निघालो आहोत. त्या ठिकाणी प्रसाद, महाप्रसाद ना, प्रसाद. ओके ओके, चालू कर थोडी, चालू कर थोडी. बस रे, बस बस. फायनली प्रसाद घेतलेला आहे आम्ही आता. आणि आता तो सगळेजण एकत्र बसून पिणार आहोत. सुंदर असा प्रसाद भेटला आपल्याला आता. आमच्याबरोबर आमच्या जोडीला पण सगळे इथं उभे राहिलेत. त्यांना अजून तुम्हाला नाही भेटला प्रसाद? भेटला. झालं पिऊ? ओके, तर मी थोडा चव घेऊया प्रसादाची. एक नंबर प्रसाद आहे. कल्पी कुठं आहे? या ठिकाणी आंबील प्यायल्यानंतर इथे ग्लास स्वतः धुतली जातात आणि आपण पाहू शकता तिथे त्या बॉक्समध्ये ठेवली जातात. अशा प्रकारे स्वतःनी स्वतः सगळं काम करायचं असतं की जेणेकरून भक्तांना व्यवस्थित सोय मिळेल अशी. बरोबर ना रे? बोला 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 बाळूमामांच्या नावाने. महादेव.
सूरज पडळकर कुठं असतील त्यांनी मंदिराच्या समोर यायचं आहे. चौकशी विभागाला तुमचे नातेवाईक थांबलेले आहेत. हे आजी चुकलेले आहेत, त्यांचे नातेवाईक कुठं असतील त्यांनी मंदिराच्या समोर येऊन घेऊन जावे.
अशा प्रकारे आता बाळूमामाचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता निघालो आहोत घोंगडी घेण्यासाठी, कारण त्या आणि त्याच्यानंतर आम्ही पुढे मेटकाला जाणार आहोत. चला तर घोंगडी घेऊया आपण आता. त्यामध्ये काय काय व्हरायटी आहेत आपण पाहूया आणि मग घोंगडी खरेदी करूया. खरंच खूप असं भारी वाटलं, खरंच बाळूमामाचं दर्शन घेणं, सगळ्या गोष्टी एकदम खूप छान वाटलं जरा.
हे 1000 रुपयाचे आहे, हे 700चं आहे.
हां.
हे लहान म्हणजे 6 बाय 8 आहे का नाही, हे 300 रुपयाचं आहे आणि हे आहे 400 रुपयाचं आहे.
हां. हां. ह्याच्यामध्ये फरक काय असतो?
खरं म्हणजे हातावली आहे ते, ही हातावली मोठी
हातावरती गेलेली आहे.
माटलला किती पाहिजे?
हां, त्यांना एक पाहिजे, मला दोन पाहिजे.
माटलला किती पाहिजे? माटलला एक पाहिजे, तुला दोन पाहिजे. मी दोन घेईन, तुला दोन म्हणजे चार पाच पाहिजे.
म्हणजे कशातले पाहिजे,
हां,
कशातले पाहिजे सांगा तुम्हाला.
तुम्ही दोन
मला चांगली कुठली फक्त सांगा, म्हणजे जेणेकरून
तुम्हाला जेणेकरून म्हणजे घरात वापरायला झाली तरी तुम्हाला ते अंग दुखीला कंबर दुखीला उपयोग.
हां,
एक मिनिट उघडून दाखवतो घ्या दादा, मी घडी घालाय का पैसे पडत नाही ते घ्या.
बरोबर. Okay okay okay.
घोंगडी बघा आणि मग सांगा. हे 1000 रुपयाचे आहे, 700 आहे, 300 आहे, 400. उघडून फक्त बघा, माझी मी घडी घालतो बाबा, घेतलं असं काय नाही.
बाबा ये.
हे घ्या,
घोंगडी काय कशी? थांब थांब, आधी बघूया आपण.
हातात घ्या दादा घोंगडं.
तो लोकर नाही आली.
लोकर जाळून दाखवतो की मामा मी बकऱ्याच्या केसाची.
दाखवा.
हे घ्या, बस पैच लावायची मात्र बकऱ्यांचा केस नाही म्हणते म्हणल्या.
पैसे कसे लावे? पैसे कसे लावे?
हा बैल पैच नको दादा मग. हे घ्या, लायटर आणतो जरा, लायटर घेतो जरा. बकऱ्याच्या केसाचा तर तुम्हाला वास येणार येणार का नाही?
हो, वाच ना.
मग झालं पण थांबा एकच मिनिट.
फायनली आमच्या घोंगड्या घेऊन झालेले आहे. काकांनी बरीच मदत केला नाही त्याच्यामध्ये. अजून एक जोडीदार आहेत, ती कुठं गायब झालेत असे त्यांनी अशी घोंगडी खूप सुंदर अशा रेटमध्ये दिली आम्हाला.
हो, रम्मी माटल.
हे बघा, काका पण आपल्याबरोबर आहे. हे बघा, मी दोन घोंगडे घेतलेले आहेत. प्रत्येकाने दोन दोन तीन तीन अशा घोंगड्या घेतलेल्या आहेत आणि खूप सुंदर रेट दिला त्या काकीने करून. तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे त्या काकींचं.
जाते की नाही नाही.
मग आता आज नाही गेलास तू? हां, कधी जाणारस मग?
हा, उद्या.
कधी शाळेत जाणार आहेस? नक्की? मग काय तुला हे लावायचं आहे, हे डोक्याला लावायचं आहे?
मला
तू डोक्याला लावून पैसे घेतो त्यांच्याकडून की कसं काय असतं? किती रुपये, किती रुपये घेतोस?
असलं तर द्या, नाहीतर नाही. किती बी द्या.
वाटेल तेवढे.
आणि नाहीतर विचारणार गाडी लावू काय हॉटेल म्हणून, लावून लावून लावणार.
हां हां, नाही तर नाही लावत. मग लावू नकोस, पैसे घे. आणि पैसे तर काय करतोस तू
वय पुस्तक घेतो,
नक्की?
काय करतो?
वय पुस्तक घेतो.
आता किती आहेस तू?
चौथी.
हे बी चौथीलाच आहे.
हां.
आम्ही दोघं एकच शाळेला आहे.
बोलव तिला इकडे पुढे.
काय?
तिला पुढे बोलव जरा.
इकडे ग. जा, ये.
ये पुढे.
घे लगेच.
तुझं नाव कसं आहे?
महेश.
महेश. आणि ताईचं तुझ्या?
यलंबा.
एलंबा नाव आहे काय? हे घे, हे तुला घे. थांब, तिला पण देतो, तिला पण देतो.
गाडीला नाम काढ, चल 10 रुपये दिलं, घे.
काढू.
हा, गाडीवर नाम काढ.
हे घे ताई, ताई तुला ताई तुला दाखव.
विठ्ठलाचं नाम काढ हा गाडीवर, विठ्ठलाचा, विठ्ठलाचा काढ.
हे घे तुला.
चला बस, चला.
ओके. हे बघा, या दोघांनी मस्तपैकी आता सुंदरसं हे काढलंय.
हे बघ आमच्या
हे काय काढलंय रे? विठ्ठल काढलंय, नाम काढलंय.
नाही, हे बघ आमचा
हे बघा, हे आपले गाडी मालक झोपले होते मस्तपैकी, आता उठून आले. सुंदर अशी रात्रभर ड्रायव्हिंग केलेली आहे. आणि
त्यांच्यासोबत आहे.
आपण आता निघालो आहोत मेडली या ठिकाणी बाळूमामांच्या दर्शनाला. त्या ठिकाणी एक असा खांब आहे, एक स्वर्गात आहे आणि एक आपल्या धर्तीवरती आहे. तो आज खांब आपण आता बघणार आहोत आणि दर्शन घेऊन मग पुढे जाणार आहोत आपण. पाहू शकता की खूप अशी गर्दी आहे आज अमावस्या असल्या कारणाने. हां.
हा त्यांनी स्वतः खांब पुरलेला आहे. ते म्हणतात ना, एक हयात आणि एक स्वर्गात आणि एक हयात मध्ये.
हा, इथे ना? हां, तशा दुसऱ्या मंदिरामध्ये मेडगे या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये काही त्यातील क्षण पाहणार आहोत, कारण आपल्याला व्हिडिओ करायला अलाव नाही येते, तरी पण आपण काही क्षण त्यातील टिपलेले आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया व्हिडिओला. घेतोय. व्हिडिओ घेते.
तर आता मी मस्तपैकी महाप्रसाद घेतलेला आहे आणि इतका सुंदर होता महाप्रसाद की खरंच खूप म्हणजे घरी बनवतो त्याच्यापेक्षा खूप सुंदर होतं जेवण. अशा प्रकारे आम्ही आता महाप्रसाद झालेला आहे. तर आम्ही पुढच्या ठिकाणी आता निघणार आहोत. बघूया पुढचं ठिकाण कोणतं आहे ते.